जर मी तुम्हाला सांगितले की घरात असणारी ही पांढरी वस्तू हळूहळू आपलं शरीर पोखरत आहे, तरीही आपण ती रोज आनंदाने खात आहोत, तर तुम्ही यावर विश्वास ठेवाल? नमस्कार, मी डॉक्टर कोमल कदम. आज आपण बोलणार आहोत आपल्या घरात असणाऱ्या साखरेबद्दल. साखर जी चहात, कॉफीत, मिठाईत, बिस्किटात अगदी नकळत आपल्या आयुष्यात शिरली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण साखर बंद केल्यावर शरीरात जे बदल होतात ते खरंच खूप धक्कादायक आहेत. आपण एवढी साखर का खातो? पूर्वीचे लोक बघा खूप कमी प्रमाणात साखर खात होते. पूर्वीच्या लोकांचं गोड खाणं म्हणजे गूळ, मध आणि फळ एवढंच काय ते त्यांचं गोड असायचं. पण आताच्या काळात मात्र सकाळ संध्याकाळचा चहा, बिस्किटं, cold drink, cake, chocolates, packed food आपण या गोष्टी रोजच खातो. म्हणजे आपल्या शरीरात तिप्पट साखर रोज जाते. मेन म्हणजे साखरेपासून आपल्याला कसलंही पोषण मिळत नाही, शिवाय कॅलरीजही मिळत नाहीत. तेच जर साख आपण साखर पूर्ण बंद केली तर खरं सांगायचं तर हा पहिला टप्पा खूप कठीण असतो बरं का. यात जो टिकतो तोच पुढचा टप्पा पार करतो. पहिला टप्पा असतो एक ते सात दिवसांचा. सुरुवातीला या टप्प्यात साखर बंद केल्यामुळे डोकेदुखी, चिडचिड, झोप न येणे, सतत खायची इच्छा होणे इत्यादी लक्षणे आपल्याला जाणवतात. यामागचं कारणही तसंच आहे. साखर आपल्या मेंदूत डोपामाइन तयार करते, म्हणजे शरीराला सवय लावते. अगदी सिगरेट सिगरेट ओढण्याची सवय असते ना, तशीच आपल्याला गोड खायची सवय लागलेली असते. पण लक्षात ठेवा, हा त्रास तात्पुरता असतो. पहिले सात दिवस. सात दिवसानंतर मात्र आपल्याला पोट हलकं वाटायला लागतं, गॅस, ॲसिडिटी कमी होते, भूक वेळेवर लागायला सुरुवात होते. आपल्याला जी सतत खायची सवय असते ती साखर बंद केल्यामुळे कमी होते. याचं कारण म्हणजे साखर शरीरात इन्शुलिन वाढवते आणि इन्शुलिन वाढल्यामुळे आपल्याला सतत खायची तीव्र इच्छा होत असते. साखर बंद केल्यामुळे इन्शुलिन नियंत्रणात राहते आणि साहजिकच भूकही नियंत्रणात येते. काही लोक म्हणतात बघा, मी खूप कमी खातो, माझं खाणंही जास्त नाही, तरीही माझं वजन वाढतं. यामागचं खरं कारण आहे आपण वेगवेगळ्या पदार्थातून खात असलेली साखर. साखर थेट फॅटमध्ये रूपांतरित होते, विशेषतः पोट, कंबर आणि मांड्यांवर. तेच पुढे पंधरा ते तीस दिवसांमध्ये वजन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. पोट, कंबर, मांड्यांवर साठलेली चरबी कमी होते, तेही कोणत्याही प्रकारचा डाएट न करता. आणि तुम्हाला माहीत आहे का, साखर त्वचेचं वय वाढवते. साखर बंद केल्यावर त्वचा स्वच्छ दिसते, केस गळती कमी होते, शरीरावर येणारी सूज कमी होते, रक्तदाब नियंत्रणात येतो, ब्लड शुगर लेवल सुधारते, एकाग्रता वाढते, शांत झोप लागते. एवढे सगळे फायदे फक्त एक साखर बंद केल्यामुळे आपल्या शरीराला होतात.
आता तुम्ही म्हणाल, मग गोड खायचं तरी काय? तर हां, तुम्ही या पांढऱ्या साखरेऐवजी थोड्या प्रमाणात गूळ खाऊ शकता, मध खाऊ शकता, सर्व प्रकारची फळे खाऊ शकता, का कारण फळांमध्ये नैसर्गिक गोडपणा असतो, त्यामुळे तुम्ही फळे खाऊ शकता. सुरुवातीला चहा कॉफी घेताना साखर अर्धी करा, म्हणजे जर चहामध्ये तुम्ही दोन चमचे साखर घालत असाल तर एक चमचा घाला आणि नंतर हळूहळू पूर्ण बंद करा. बघा, मी तुम्हाला चॅलेंज देते, फक्त एकवीस दिवस साखर बंद करा. औषध नको, डाएट नको, तुमचं शरीरच तुम्हाला फरक दाखवेल. देवाने खूप छान शरीर दिलेलं आहे, पण साखर खाऊन आपण ते आजारी करतो आहोत. आजच निर्णय घ्या, साखर कमी करा, आयुष्य गोड करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.